माजी मंत्री आमदार अमरीशभाई पटेल व आमदार काशीराम दादा पावरा यांच्या अथक प्रयत्नांनी शिरपूर तालुक्याच्या विकासाची घोडदौड सुरू आहे. त्या तालुक्यातील जनतेला मूलभूत सुविधा लाभाव्यात व त्या आदिवासी भागातील जनतेला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी प्रयत्न सुरू असतात. त्यातीलच एक भाग म्हणजे शिरपूर तालुक्यातील अतिदुर्गम भागातील शेमल्या ते बाटवापाडा या गावाच्या रस्त्याचे काम जिल्हा परिषद धुळे व वन विभाग धुळे यांच्या तांत्रिक अडचणीमुळे रखडले होते. काल दिनांक नऊ जुलै दोन हजार पंचवीस रोजी आमदार काशीराम दादा पावरा यांनी जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी श्री विशाल नरवाडे व वन विभागाचे उपसंरक्षक धुळे विभाग श्री नितीन सिंग व संबंधित अधिकारी यांना या रस्त्याची पाहणी करण्यासाठी त्या स्थळावर बोलावले व भूमिका समजावून सांगितली. याप्रसंगी आमदार काशीराम दादा पावरा, श्री विशाल नरवाडे मुख्य कार्यकारी अधिकारी, श्री नितीन सिंग साहेब धुळे विभागाचे उपसंरक्षक डी सी एफ जयवंत दादा पाडवी जिल्हा परिषद सदस्य, श्री मुकेश ठाकूर कार्यकारी अभियंता जिल्हा परिषद बांधकाम विभाग धुळे, श्री संजय बागुल साहेब कार्यकारी उपअभियंता जिल्हा परिषद बांधकाम धुळे व गावकरी उपस्थित होते. Majha Khandesh news bureau, Shirpur.
माझा खानदेशमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. माझ्यासोबत आहेत शिरपूर तालुक्याचे कार्यक्षम आमदार दादासाहेब काशीरामजी पावरा. दादा, आज आपण अ, अतिदुर्गम भागात रस्त्याच्या समस्या घेऊन वरिष्ठ अधिकाऱ्यांना घेऊन आला आहेत. अ, काय काय समस्या होती या रस्त्याची, काय सांगणार आपण?
आज आपल्या शिरपूर तालुक्यामध्ये बाटवापाडा म्हणून एक पाडा आहे, तो शेमल्या ग्रामपंचायतमध्ये येतो आणि ते पाच सात किलोमीटर रस्ता त्याचा अडचणीचा झालेला होता. आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही परवानगी काढण्यासाठी वरिष्ठ अधिकाऱ्यांकडनं प्रस्ताव पाठवत होतो, पत्र दिलेलं होतं. आणि आज या रस्त्याला बघण्यासाठी आपले धुळा जिल्हा परिषदेचे सी ओ साहेब आलेले आहे, डी सी एम साहेब, वन विभागाचे साहेब आलेले आहे, त्यांचे सगळे अधिकारी आलेले आहे आणि जिल्हा परिषद सदस्य जयवंत भाऊसुद्धा आलेले आहे. तर हा रस्ता आधी पंतप्रधान ग्रामसडकमध्ये मंजूर झालेला होता आणि ते काम सुरुवात पण झालेली होती आणि त्याचं बरंचसं काम, पुलांचं काम झालेलं आहे, रोडांचं काम, खडीकरणचं काम झालेलं होतं. परंतु काही कायद्यानुसार त्यांना काही अडचणी आल्या आणि तो रस्ता थोडा कायदेशीर त्याला त्याच्यावर कारवाई करण्यात आली आणि त्या दृष्टिकोनातून तो अडकलेला होता. आणि तेव्हा ते लो हे लोकांना आपण सांगत होतो की बा हे कोर्टमीटर आहे, कोर्टमीटर आहे. पाच सात वर्ष आम आमचे ऐकत गेले लोक पण, आणि नंतर हे लोक आम्हाला सांगायला लागले की बुवा हे कोर्टमीटर आम्हाला सांगू नका, आम्हाला रस्ता द्या. कारण तालुक्यामध्ये जे जे पाडे वन विभागामध्ये आहे, सगळ्यांचे रस्ते झाले ना, आमच्या गुराडपा आपल्या बाटवापाड्याचं पाडाचं काय पाप केलेलं आहे, असे हे लोक मला बोलायला लागले. त्या दृष्टिकोनातून मी शिवसाहेब आणि डी सी एम साहेबांना घेऊन हा रस्त्याची परिस्थिती बघा, कुठलं नुकसान होतं, झाडाचे नुकसान होतं का नाही होतं, हे आपण स्वतः डोळ्याने बघून घ्या. आणि आज साहेबांनी बघित बघून घेतलेलं आहे आणि हा रस्ता करायचा आहे असं आश्वासन त्यांनी दिलेलं आहे. त्यामुळे आता असा असं वाटतं आम्हाला की कुठंतरी हा रस्ता मार्गी लागेल असं मला वाटतं आहे. त्यामुळे मी आपले शि शिवसाहेबांचं आणि डी सी एम साहेब साहेबांचं धन्यवाद देतो की आपण इथपर्यंत आले. आमच्या लोकांची परिस्थिती काय आहे हे आपण बघून घेतलेले आहे. त्यामुळे आपण हे जातीने लक्ष देऊन ही परवानगी द्यावी अशी मी विनंती करतो.